नमस्कार मंडळी, मी मनीषा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती तर झाली, दिवस पण गेला आणि मी दिवसभर कामात होती आणि दोन दिवस झाले मी आणला आहे हा कपड्यांचा पसारा. तो काही आवरला नाही आहे, तर म्हणून मी तो आता आवरण्याचा विचार करत आहे. पण ठेवणार तरी कुठं हा मला विचार आला, कारण माझं कपाट आहे माझ्या घरी आणि मी आईकडे आहे. तर इथे मी फक्त एक मेशोवरून एक हे ऑर्डर केलं आहे, जे आता मी तुम्हाला दाखवते. यामध्ये काही ड्रेसेस वगैरे ठेवले आहे मुलांचे आणि बॅक कॅमेरा करून दाखवते, कारण हे तुम्हाला काही व्यवस्थित दिसत नाही आहे. हे मेशोवरून मी एक ऑर्डर केलं होतं. यामध्ये अर्धा कपड्यांचं ठेवलं आहे, घरी घालायचे काही ड्रेसेस वगैरे मुलांचे, आणि यामध्ये तर क्रिशाचे ठेवले आणि काही यामध्ये वेदचे वगैरे असे ठेवले, माझ्या साड्या यामध्ये ठेवल्या. असे करून इथे मी पसारा आवरला आहे. पण आता मी ह्या बॅगमध्ये जो आणला आहे कपड्यांचा पसारा, तो कशात ठेवाय हा विचार आला आता मला. तर मी आता विचार करत होती की हा ठेवायचा कुठे, तर अर्धे कपडे तर मी घडी घडी करून घेतले आहे. तर एक कपाट आहे आईकडे, तो कपाट मी दाखवते आहे. हा लाकडी कपाट जो आहे, तर हा कपाट आता मला रिकामा करावा लागेल आणि यामध्ये सगळं असा कपड्यांचा पसारा लावावा लागेल, कारण आता सध्या तर मी माझ्या घरून काही कपाट वगैरे आणू शकत नाही, शक्य नाही आहे आता. म्हणून मग यामध्येच मी काही पसारा आपला कपड्याचा आवरते. तर आता मी कपड्याच्या घड्या करत आहे, कारण हा पसारा आवरणं खूप आवश्यक आहे. पहिले तर या कपड्याचा पसारला पसारा आवरल्याशिवाय मला काही सुचणार नाही. तर आता तर कपाट अजून रिकामं झालं नाही. दादाला म्हटलं की त्याच्या ज्या फाईल आहेत त्याच्यासाठी तू आता वेगळं जागी शोध किंवा वेगळी जागा साठी काही कर तू आता, आणि पण तो कपाट मला दे. तर आता तो म्हणत होता की माझ्यासाठी वेगळंच छोटंसं एक कपाट घेते मी लाकडी असंच, आणि त्यामध्ये मी माझ्या ज्या फाईल आहेत त्या त्यामध्ये ठेवते आणि तुला मी एक ते कपाट रिकामं करून देते. तर गोष्ट अशी आहे ना मित्रांनो की आता तिथे काही जास्त तर मी राहत नाही, त्यामुळे मग कपडे अर्ध्याहून जास्त मी स्वतः इकडे घेऊन आली आहे, कारण मला इथेच राहणं आहे, तर मग कपडे तर लागणारच आहे. त्यामुळे मी थोडे थोडे करून आता पुष्कळ असे कपडे घेऊन आली आहे.
तिथलं कपाट पूर्ण असं रिकामं होऊन गेलं आहे. तर सध्या काही आणलं नाही मी, मग नंतर कधी विचार करेन आणायचं. आणि आता तर हा दादाच मला कपाट रिकामं करून देईन त्याचं लाकडी आणि मी त्यामध्ये काही अरेंज करेन, पण अजूनपर्यंत तर काही करून दिलं नाही आणि पसारा काही आवरून झाला नाही आहे. पण त्याला जसा वेळ भेटेन तसा तो म्हणे की मी आपला कपड्याचा पसारा तुझा आवरून देते आणि माझी जी फाईलिंगचं आहे ते मी एक कपाट बनवते लाकडी आणि ओपनवालं, त्यामध्ये सगळं व्यवस्थित ठेवून देते. तर आता तर ते आज तर शक्य नाही, आता दोन तीन दिवसात वगैरे शक्य होईल. नंतर मी रात्री बनवली होती ही आईस्क्रीम व्हॅनिलाची, तर खूप टेस्टी झाली होती, खाऊन बघितलं. तर तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.